नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. अक्षय तृतीयेला घरीच आपल्याला कुबेर पोटली तयार करायची आहे. ही पोटली का बनवावी, कशी सिद्ध करावी त्याबद्दल सांगते. पोटली तयार करण्यासाठी लागणारं साहित्य: लक्ष्मी कुबेर यंत्र एक आणावं, कमळगट्ट्याचे पाच मणी आणावे, पांढऱ्या कवड्या तीन, पाच लाल कुंजा, एक लाल सुपारी, काळे हळकुंड किंवा लेकूरवाळी हळद यापैकी एक, दोन्हीपैकी तुम्ही एक आणावं. की तुम्हाला जे मिळेल ते घ्यावं. पोटली सिद्ध कशी करावी? हे वस्तू तुम्ही उजव्या हातावर घ्या किंवा एक डिश घ्या आणि त्यामध्ये सर्व वस्तू ठेवा. मध्यभागी लक्ष्मी कुबेर यंत्र ठेवावं. या साहित्यापैकी एखादी वस्तू जर तुम्हाला नाही मिळाली तरीही चालतं. वस्तू उजव्या हातात घेतल्यानंतर सेवा कोणत्या कराव्या? सोळा वेळा श्रीसूक्त म्हणावं किंवा सोळा वेळा म्हणायला वेळ मिळत नसेल तर एक वेळा श्रीसूक्त म्हटलं तरीही चालतं. सोळा वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम पण म्हणू शकता. तसंच सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. जमत नसेल तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही चालतं. सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करावी. सर्व सेवा केल्यानंतर हळद कुंकू दिवा ओवाळावा. लाल रंग, तुमच्याकडे लाल रंगाची छोटीशी पिशवी असेल तर त्यामध्ये हे सर्व साहित्य ठेवा किंवा लाल रंगाचं वस्त्र घ्या, त्यामध्ये हे सर्व साहित्य ठेवा. तुम्ही वस्त्रामध्ये किंवा छोट्याशा लाल रंगाच्या पिशवीमध्ये हे साहित्य ठेवता तेव्हा त्यामध्ये कापूर ठेवावा. पोटली बांधून घ्यावी. त्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण कराव्यात. हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये लक्ष्मी नांदू दे, प्राप्त लक्ष्मीमध्ये वाढ होऊ दे, घरामध्ये सुख शांती समाधान लाभू दे असं म्हणावं. पोटलीवर फक्त अक्षय तृतीयेलाच सेवा करायच्या नसतात, तर सर्व सेवा झाल्यानंतर ही पोटली तुम्ही तिजोरीत ठेवावी. एकदा सेवा करून चालणार नाही तर दर महिन्याच्या शुक्रवारी पौर्णिमेला किंवा अष्टमीला ती पोटली पुन्हा काढायची आणि सांगितल्याप्रमाणे त्याच्यावर सेवा करायच्या आहेत. सेवा केल्यामुळे घरामध्ये पैशाची कधी कमी पडत नाही, घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो, म्हणून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.